नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचा घाट बंद करा, मध्यमवर्गीयांना 300 युनिटपर्यंत वीज मोफत द्यावी, अघोषित भारनियमन बंद करा अशा विविध मागण्यांकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे महावितरण विरोधात तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले. मागण्यांचे निवेदन शिवसेना महानगर प्रमुख राजू वैद्य, माजी महापौर नंदकुमार घोडेले, शहर प्रमुख बाळासाहेब थोरात, विश्वनाथ स्वामी, विजय वाघचौरे, ज्ञानेश्वर डांगे, शहर संघटक दिग्विजय शेरखाने, उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, शिवा लुंगारे, राजीव दानवे, बाळासाहेब गायकवाड, राजू राठोड, चंदू देवराज, संतोष शेंडगे यांनी महावितरण अभियंता यांना निवेदन देऊन कंदील भेट दिला. यावेळी शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्ष प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांचा. करायचं काय? या शिंदे सरकारचं करायचं काय? या फडणवीसचं करायचं काय? अजित पवारचं करा. शिंदे सरकार, शिंदे सरकार, फडणवीस, फडणवीस. शिवाजी महाराज की. हिंदुस्थान सर्वात शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे साहेबांचा. या सरकारचं करायचं काय?
साहेबांनी काल शासनाकडे एक मागणी केली, 300 युनिटपर्यंत लाईट बिल माफ करा. याच्या मागची भूमिका अशी आहे की या सरकार आल्यापासून मागच्या 10 वर्षामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात महागाई वाढली आहे, बेरोजगारी वाढली आहे, लोकांचं जगणं असह्य झालं आहे, लोकांना जगणं हे मरण वाटायला लागलं आहे. अशा परिस्थिती या ठिकाणी निर्मिती झालेली असताना लोकांचं जीवन काही अंशी तरी सुसह्य व्हावं या दृष्टिकोनातून आदित्य साहेबांनी काल मागणी केली आणि त्या मागणीवर राज्य शासन काही करेल असं आम्हाला वाटत नाही, कारण हे झोपलेलं सरकार आहे, हे खोके सरकार नाही, पैशाच्या वारीच्या मागे लागलेलं सरकार आहे. या सरकारला झोपेतून जागे करण्यासाठी आजचं आमचं हे आंदोलन होतं. 300 युनिटपर्यंत वीज बिल माफ करा ही मुख्य मागणी आणि त्याचबरोबर स्मार्ट मीटर जे इतर राज्यांनी रिजेक्ट केले ते Maharashtra च्या मातीत आणण्याचा एक प्रयत्न केला जात होता, तो करण्यात येऊ नये. त्याचबरोबर या शहरामध्ये अघोषित भारनियमन आहे, लाईट त्याच्या मर्जीने येते, त्याच्या मर्जीने जाते, त्याच्यावर कोणाचंही कंट्रोल नियंत्रण नाही आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही या ठिकाणी आज आंदोलन करतो.